तू, भीमरायाचे उपकार विसरलास तू. अरे अरे, शिक्षण घेतलास तू, विद्वान झालास तू, पैसेवाला बनलास तू. ए भल्या माणसा, भीमरायाचे उपकार विसरलास तू. तुला माणसात बसवलंय कुणी?
B.
तुला माणसात बसवलंय कुणी? त्या माझ्या भीमा, चांगल्या टाळ्या वाजवा. त्या माझ्या भीमान, भीमान माणसात बसवलंय कुणी? माझ्या भीमान, भीमान. पुढे शिकलास तू, विद्वान झालास तू, पैसेवालास तू, तुला माणसात विसरला कुणी? तुला माणसात बसवलंय कुणी? माझ्या भीमान, भीमान. माणसात बसवलंय कुणी? माझ्या भीमान, भीमान. जय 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 भीम, जय भीम, जय. टाळ्या वाजवा. जय भीम, जय भीम, जय भीम. आगा शिकला सवरला, तुला मिळाली खुर्ची. काय मिळाले? कोणामुळे? भीमामुळे. आधी शिकला सवरला, तुला मिळाली खुर्ची. भीमामुळे पदवी तुला मिळाली वरती. आज शिकला सवरला, तुला मिळाली खुर्ची. भीमामुळे पदवी तुला मिळाली वरती. पैसेवाला झालास तू, गर्वात चढलास तू. अरे अरे वेड्या माणसा, आई बाबाची सेवा नको करू. हा, पैसेवाला झालास म्हणून त्याला दूर नका ठेवू. हा, कोण म्हणते असा? म्हणून आई वडिलांची सेवा करा. हा, आलेल्या माणसाचा आदर सत्कार मान करा. ए मुलींनो, तुम्ही आता छोट्या, मुलांनो तुम्ही लहान आहात. आई वडिलांची सेवा केलं त्याला मिळेल मेवा. हा, नाही तर पागलावानी हिंडेल गावोगावा. म्हणून अरे आई कशी राव, बाबा कसाही राव, तो होता म्हणून आपण जन्म घेतलो. म्हणून माझं म्हणणं तेच आहे, आई वडिलांची सेवा करा, आई सासऱ्याची सेवा केलं पाहिजे. आलेल्या माणसाचा आदर सत्कार मान केलं पाहिजे. अगं शिकला सवरला, तुला मिळाली खुर्ची.
हा भीमामुळे पदवी तुला मिळाली वरती, भीमामुळे पदवी तुला मिळाली वरती. अरे खेळ करू नकस माई भीमाच्या करणीची, याद जरा राहू दे भीमाच्या उपकाराची. गर्व झालास तू, गर्व चढलास तू, तुला माणसात बसवलंय कुणी?
थांब ना बे.
त्या माझ्या भीमान भीमान माणसात बसवलंय कुणी? त्या भीमान भीमान. बोलो बोलो जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जय गुरु, जय.